नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण Zakaas Recipesमध्ये बनवणार आहोत चुरमा प्रसाद, जो सोळा सोमवारसाठी खास करून बनवला जातो. त्याचप्रमाणे इतर प्रसादासाठी सुद्धा अशा पद्धतीचा चुरमा प्रसाद हा बनवला जातो. तर आज आपण अर्धा किलो हा चुरमा प्रसाद कसा बनवायचा ते बघणार आहोत आणि त्याचे प्रमाणसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. कपाने जर आपण घेतले तर दोन कप एवढे गव्हाचे पीठ आहे आणि वजनी प्रमाण जर घेतले तर पाव किलो एवढे हे गव्हाचे पीठ आहे. आता हे गव्हाचे पीठ आपल्याला नेहमीच्या पिठाप्रमाणे न घेता हलकेसे असे रवेदार म्हणजे जाडसर दळून आणायचे आहे. आता हा प्रसाद बनवताना यामध्ये मिठाचा वापर आपल्याला करायचा नाही, तर त्यामध्ये आपण एक चमचा तूप घालणार आहोत. तूप घातल्यामुळे आपला हा चुरमा प्रसादाचा प्रसाद आहे तर तो खूप छान असा मऊसर तयार होईल. त्याचबरोबर तळताना आपल्याला तूपसुद्धा यामध्ये खूप जास्त वापरण्याची आवश्यकता लागणार नाही. तूप आपण या पिठामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहे. आता आपल्याला यामध्ये थोडे थोडे करून पाणी घालायचे आहे आणि याचा घट्टसर असा गोळा भिजवून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा सुद्धा वापर हे पीठ भिजवण्यासाठी करू शकतात. आपल्याला हे पीठ सैलसर न भिजवता पोळ्यांचे पीठ भिजवतो त्यापेक्षा हलकेसे घट्टसर असे भिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपल्याला याला तेल किंवा तूप लावण्याची अजिबात गरज नाही. आता आपण हे पीठ थोडेसे जाडसर दळून घेतलेले होते, त्यामुळे हा गोळा आपल्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी भिजत ठेवायचा आहे, ज्यामुळे त्यातले जे पीठ आहे तर ते व्यवस्थित असे भिजले जाईल. तर झाकून आपण पंधरा ते वीस मिनिटं हे पीठ ठेवलेले आहे. तोपर्यंत मी गूळ हा बारीक चिरून घेतलेला आहे. तर सुरीने हा मी गूळ बारीक घेतलेला आहे, तर हा एक कप एवढा गूळ आहे आणि वजनी प्रमाण घेतले तर शंभर ग्रॅम आहे. आता आपण या पिठाचे मुटकेसुद्धा करून घेऊ शकतो. तर इथे मी मोठ्या प्रमाणात हे पीठ भिजवलेले आहे, तर त्याचे मुटके कसे करायचे हे तुम्हाला मी दाखवते. तर सर्वात आधी पीठ व्यवस्थित भिजले का नाही हे चेक करायचे आहे आणि त्यानंतर या पिठाचा आपल्याला अगदी छोटासा गोळा हातावर घ्यायचा आहे. याचा लांबट असा रोल करायचा आहे आणि त्यानंतर बोटाच्या साहाय्याने तो दाबून घ्यायचा आहे. असे हे मुटके तयार करून आपण हे तळून याचा सुद्धा चुरमा करू शकतो. तर पंधरा मिनिटं झालेली आहे, पीठ मी दाबून पाहिले असता ते व्यवस्थित भिजलेले आहे. पुन्हा आपण हलकेसे मिनिटभर हे पीठ मळून घ्यायचे आहे आणि मऊसर करायचे आहे. आता आज मी याचे मुटके न करता याचे मी पुऱ्या करणार आहे. त्यासाठी मी याचे पोळ्या करतो तेवढ्या आकाराचे पिठाचे गोळे करून घेतलेले आहे. पण आता आपल्याला याची पोळी लाटायची नाही, तर जाडसर आपल्याला याच्या पुऱ्या लाटायच्या आहे. आता इथे मी अगोदर तुम्हाला सांगितले की मुटकेसुद्धा आपण करून घेऊ शकतो, पण मी इथे मुटके का करत नाही तर त्याचंसुद्धा कारण मी तुम्हाला सांगणार आहे.
मुटके आपण तळताना बऱ्याचदा हे मुटके आतल्या बाजूने कच्चे राहतात आणि मग अशा वेळेस याचा जो चुरमा आपण बनवतो तर तो चिकट असा तयार होतो. त्यासाठी जर आपण अशा जाडसर पुऱ्या जर तयार करून घेतल्या तर त्या तळायलासुद्धा सोप्या जातात, त्याचबरोबर त्या आतून कच्च्या राहत नाही. त्यामुळे मी इथे जाडसर अशा पुऱ्या ह्या तयार करून घेत आहे. तुम्ही बघू शकता पिठाचा गोळा हा भरपूर मोठा आहे आणि त्याची पुरी ही मी अगदी जाडसर तयार केली आहे. पाव किलो पिठाच्या प्रमाणानुसार पाच ते सहा पुऱ्या इथे तयार झालेल्या आहे. आता आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. त्यासाठी गॅसवर कढई गरमही करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी तीनशे ग्रॅम एवढे गाईचे तूपसुद्धा घालून घेतलेले आहे. तूप आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहे आणि पिठाचा गोळा तुपामध्ये घातला असता तो लगेचच वरती यायला हवा इतपत आपण हे तूप गरम करणार आहोत. आणि त्यानंतर यामध्ये आपण एक एक करून तयार करून घेतलेली जी पुरी आहे तर ती तळून घ्यायची आहे. हलकीशी एका बाजूने ही पुरी तळल्यानंतर ती पलटवून घ्यायची आहे. पुरी ही व्यवस्थित तळली गेली आहे का नाही हे चेक करण्यासाठी एक मी तुम्हाला इथे टिप्स सांगणार आहे. ज्यावेळेस ही पुरी तुपावर अशी तरंगायला सुरुवात होते त्यावेळेस समजावे की ही पुरी छान अशी तळली गेलेली आहे. त्यानंतर दोन्ही बाजूने पलटवून ही पुरी सोनेरी तांबूस रंगावर आपल्याला तळून घ्यायची आहे आणि पुरी ही तुपामधून बाहेर काढताना हलकीशी ती निथळून घ्यायची आहे, म्हणजे एक्स्ट्राचे तूप हे कढईत पुन्हा जमा होईल. याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा सर्व पुऱ्या ह्या तांबूस रंगावर खरपूस अशा तळून घेतलेल्या आहे. गॅसची फ्लेम आपल्याला या ठिकाणी मीडियमच ठेवून सर्व पुऱ्या या तळायच्या आहे. सगळ्या पुऱ्या ह्या व्यवस्थित तळून झालेल्या आहे आणि तुम्ही इथे बघू शकता खूप छान रंग ह्या पुऱ्यांना आलेला आहे. आता आपल्याला या पुऱ्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतरच आता आपण हे पुऱ्यांचा चुरमा करणार आहोत. पुऱ्या थंड होत आहे तोपर्यंत मी एक मिक्सरचे भांडे घेतलेले आहे आणि त्यामध्ये मी दोन टेबलस्पून एवढी कच्ची बडीशेप घालून घेतलेली आहे आणि आता मिक्सरमधून याची बारीक अशी आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. त्यानंतर आता तेच मिक्सरचे भांडे घेतलेले आहे आणि यामध्ये मी खडीसाखरसुद्धा घालून घेणार आहे. तर पाव कप एवढी इथे मी खडीसाखर वापरलेली आहे आणि वजनी प्रमाणानुसार तीस ग्रॅम एवढी ही खडीसाखर आहे. आता ही खडीसाखर आपल्याला मिक्सरमधून अगदी बारीक अशी दळून त्याची पावडर करायची आहे. जर तुम्ही प्रसादामध्ये खडीसाखर किंवा साखर वापरणार नसाल तर अशा वेळेस तुम्हाला गुळाचे प्रमाण हे थोडेसे वाढवून घ्यायचे आहे. इथे मला चुरमा प्रसादाची ऑर्डर होती आणि त्यांनी मला त्यामध्ये खडीसाखर आणि बडीसोप घालायला लावलेले होते, त्यामुळे मी इथे खडीसाखर आणि बडीसोपचा वापर केलेला आहे. पुऱ्या ह्या पूर्णपणे थंड झालेल्या आहे आणि याचे मी छोटे छोटे तुकडे हे करून घेतलेले आहे आणि त्यानंतर आता ह्या ज्या पुऱ्या आहेत तर मिक्सरमधून आपल्याला दळून घ्यायच्या आहे. या पुऱ्या दळताना आपल्याला अगदी बारीक न दळता रवेदार असे ठेवायचे आहे. आता आपण यामध्येच पुऱ्या दळताना गूळसुद्धा मिक्स करणार आहोत. त्यासाठी आपण पुऱ्या हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहे आणि त्या हलक्यासे दळून घ्यायचे आहे.
त्यानंतर हे दळून झाल्यावर त्यामध्येच आपण थोडासा गूळ घालायचा आहे. प्रत्येक वेळेस आपण अशाच पद्धतीने पुऱ्या ह्या दळून झाल्यावर थोडा थोडा गूळ हा ॲड करणार आहोत. त्यामुळे जर गुळामध्ये काही खडे असतील तर ते पूर्णपणे निघून जातील. त्याचबरोबर या चुरम्याबरोबर गूळसुद्धा अगदी व्यवस्थित असा एकजीव होईल. आता सर्व पुऱ्या मी अशाच पद्धतीने गुळाबरोबर दळून घेतलेल्या आहे. पुऱ्या जर गरम असतानाच आपण दळल्या असत्या तर अशा वेळेस हा चुरमा चिकट झाला असता. त्याचबरोबर यामध्ये गूळ जर आपण त्याच वेळेस मिक्स केला असता तर गुळाला पाणीसुद्धा सुटले असते. त्यामुळे आपल्याला पुऱ्या ह्या पूर्ण थंड झाल्यानंतरच त्या दळून घ्यायच्या आहे. आता यामध्ये मी दळून घेतलेली जी खडीसाखर आहे तर ती घालून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्या ह्या चुरम्याची चव अजूनच वाढावी यासाठी मी यामध्ये एक चमचा एवढी वेलची पावडरसुद्धा घालून घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला हलक्या हाताने मिक्स करायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपण दळून घेतलेली जी बडीशोपची पावडर आहे तर ती अर्धा ते पाऊण चमचा घालायची आहे. याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक हे करू शकतात. या चुरम्यापासून तुम्ही चुरमा लाडूसुद्धा बनवू शकतात, पण मला इथे फक्त अशा पद्धतीचा चुरमा तयार करून देण्याची ऑर्डर होती म्हणून मी इथे हा चुरमा असाच ठेवणार आहे. घेतलेल्या प्रमाणानुसार बरोबर अर्धा किलो एवढा हा चुरमा तयार झालेला आहे. हा चुरमा अगदी चविष्ट पौष्टिक आहे, त्यामुळे तुम्ही इतर वेळेसुद्धा तयार करून खाऊ शकता आणि सोळा सोमवारला किंवा प्रसादाच्या वेळेसुद्धा हा चुरमा तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर अशा पद्धतीचा चुरमा तुम्ही नक्की बनवून बघा आणि तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका झकास रेसिपीसोबत.